पुंडलिक वरदेव विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली Dnyaneshwar Maharaj की जय. सार्थ ज्ञानेश्वरी ओवी नंबर एक्क्याण्णव ते शंभर. जैसे दळ दुर्धर नाना विही परिकर, उवगमले भयासुर ते कळी. ते देखोन या दुर्योधने अव्हेरिले कवने माने, जैसे न गणिजे पंचानने गजघटाते. राजोवाच पश्येन्ता पांडुपुत्राणामाचार्य महती चुमुं विढां द्रुपदपुत्रेण तव शिष्येन धीमता. मग द्रोणापासी आला तया ते म्हणे हा देखिला, तैसा दळभार उचलला पांडवाचा. गिरिदुर्ग जैसे चालते तैसे विविध व्यूह संभवते, रचिले अति बुद्धिमते द्रुपद कुमरे. जे का तुम्ही शिक्षा पिला विद्या देऊनी कुरुठा केला, तेने हा सैन्य सिंधू पाखरिला देख देख. अत्र शूरा महेश्वासा भीमार्जुना समायुधी, युयुधानो विराटस्यो द्रुपदस्य महारथा. आणि काही असाधारण जे शस्त्रास्त्री प्रवीण, क्षत्रधर्मी निपुण वीर आहाते. जे बळे प्रौढी परुषे भीमार्जुना सारिखे, ते सांगेन कौतुके प्रसंगेची. येत युयुधानो सुभटो आला असे विराटो, महारथी श्रेष्ठो द्रुपद वीरो. धृष्टकेतुषु केतीनः केशी राजा शवीर्यवान, पुरुजित कुंतीभोजस्य शैवेश न पूर्गवा. युधामनस्य विक्रांत उत्तमौजैष वीर्यवान, सौभद्रो द्रौपदे सर्व एव महारथा. चेकितान धृतकेष्टो केशीराज वीर विक्रांतो, उत्तमौजा नृपनाथो शैब्य देख. हा कुंती भोज पाहे येत युधामन्यू आला आहे, आणि पुरुती जाती राय हे सकळ देखे. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, माऊली Dnyaneshwar Maharaj की जय. आता या ओव्यांचा आपण मराठीमध्ये अर्थ पाहू. पांडवांचे भयंकर सैन्य नाना प्रकारच्या व्यूहरचनेने तयार केलेले असल्यामुळे त्यावेळी ते अतिशय भेसूर दिसले. परंतु ज्या प्रकारे सिंह हत्तीच्या कळपाला तुच्छ मानतो त्याप्रमाणे दुर्योधनाने पांडवांचे ते सैन्य तुच्छ मानले. मग द्रोणाचार्यांजवळ येऊन म्हणाला, पांडवांचे सैन्य कसे उसळले पाहिले आहे ना?
बुद्धिमान अशा द्रुपदपुत्र धृष्टद्युम्नाने त्या सैन्याची अशी चमत्कारिक रचना केली आहे की ते चालत्या डोंगरी किल्ल्याप्रमाणे दिसत आहे.
डोंबरी.
ज्या धृष्टद्युम्नाला तुम्ही विद्यादान करून विद्येचा आगर केले, त्यानेच हा सेना समूह चहूकडे पसरवला आहे. तो पहा तरी खरा. याशिवाय आणखी शास्त्रात शास्त्र प्रावीण व क्षधर्मातील निपुण असे महान योद्धे आहेत, जे बलाने, योग्यतेने व पुरुषार्थाने भीमार्जुनासारखे आहेत. त्यांचे सहज प्रसंगानुसार मी वर्णन करतो. या ठिकाणी महायोद्धा युयुधान, विराट राजा आणि श्रेष्ठ महारथी द्रुपद राजा हे आले आहेत. चेकितान, धृतकृष्ट पराक्रमी असा केशी राजा, नृपश्रेष्ठ उत्तमौजा व शैब्य राजा याकडे पहा. हा कुंतीभोज पहा. इथे युधामन्यू आला आहे आणि पुरुजित इत्यादी सर्व राजेही या ठिकाणी आले आहेत. रामकृष्ण हरी. आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.